खूप उशीर लागला आम्हाला हे सगळं समजून घ्यायला, त्यामुळे फार मोठं नुकसानही चळवळीचं आणि देशाचं झालेलं आहे. जे ज्ञानेश्वर माऊलींना सोसावं लागलं, जे तुकोबारायाला सोसावं लागलं, जे सोयराबाई, सखुबाई, मुक्ताबाई ह्यांनी सगळ्यांनी सोसलं, तेच थोड्याफार फरकाने आपण चळवळीमध्ये सोसत होतो. पण त्यांचं काम करणं, त्यांचं सोसणं वेगळं आहे आणि आपलं काहीतरी मॉडर्न आणि वेगळं आहे असं आत्ता आतापर्यंत आमचा समज होता दहा वर्षापूर्वीपर्यंत. आणि ज्या वेळेला जादूटोणा विरोधी कायदा असेल किंवा मुलींच्या संदर्भाने चाललेली आमची चळवळ असेल, हे सगळं ज्या वेळेला सुरू झालं आणि संघप्रणीत ज्या पद्धतीचा राजकीय अभिनिवेश पूर्ण जे देशामध्ये एक प्रकारची हिंसा या माध्यमातून सुरू झाली, त्यावेळेला जाणवलं की जे तुकोबाराया करायला निघाले होते, जे ज्ञानोबारायांनी केलं ते आप-, तेच तेच आपण करतो आहे, त्या विचारांशीच आपण संबंधित आहे. म्हणजे मध्ये सावित्री बहिणाबाईंपासून सावित्रीबाईंच्या पर्यंतची त्याच्यानंतरची तुटलेली लिंक जोडायला हवी होती, ते आमच्याकडून झालं नाही. तो एक वैचारिक मधल्या काळातला जो गॅप आहे तो भरून काढण्याचा प्रयत्न आम्ही आता करतो आहे. हे सगळं जे आहे हे धर्मांध, जातीअंध आणि स्त्रीविरोधी शक्तीच्या ताब्यात जाईल अशा टप्प्याला येऊन ठेपलेलं आहे. पण तरीसुद्धा ते सावरण्याचा एक प्रयत्न म्हणून आम्ही संविधानाची दिंडी सगळ्यात पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्रामध्ये Lek Ladki Abhiyan ची दिंडी काढली आणि त्याच्यानंतर आता अकरा बारा वर्ष झाली आपण एक तरी वारी अनुभवावी करायला लागलो आणि आता संविधान दिंडीला आपल्या सहा वर्ष झाली. संविधानाचा आणि या सगळ्या विचारांचा जवळून संबंध आहे. भगवद्गीतेमध्ये जे सांगितलं त्याचाच वेगळं मराठी स्वरूप म्हणजे ज्ञानेश्वरी आहे आणि तो म्हणाला होता की मी येईन, ज्ञानेश्वरी तसं म्हणत नाही. ज्ञानेश्वरी ज्ञाने ज्ञानोबा माऊली इथे आपल्याला पसायदान देतात आणि आपल्यालाच सगळ्यांना ते करायला सांगतात. आणि ते जेव्हा रागिष्ट होतात आणि दार बंद करून बसतात, त्यांना ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणून सांगणारी आमची मुक्ताई ही इथल्या प्रत्येक महाराष्ट्रीय माऊलीचं एक तिच्याशी आम्ही आमचं नातं जोडतो. जनाई माऊलीला सोबत घेणाऱ्या समतेचा विचार जो संविधानामध्ये आहे तोच विचार यांचा होता हे समजायला खूप उशीर लागला आणि तो उशीर आता भरून काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून या सगळ्याशी जोडून घेणं हा आमचा वैचारिक वारसा आहे, ही आमची ही आमची परंपरा आहे. सातशे वर्ष हे एतद्देशीय आहे. ज्या काळामध्ये युरोपमध्ये, ऑस्ट्रेलिया, युरोपियन कंट्रीजमध्ये लिहायला सुरुवात झाली, लोकशाहीची सुरुवात झाली म्हणतात, लिखाण, प्रिंटिंग हे सगळं सुरू झालं, त्यावेळेला महिलांना स्वतःच्या नावाने पेटंट घेता येत नव्हता, स्वतःच्या नावाने लिहिता येत नव्हतं. त्या काळामध्ये आमच्या जनाईंनी अख्खा अख्खा मंच चालवलेला आहे, अख्खं व्यासपीठ चालवलेलं आहे. आणि मुक्ताईपासून सखूबाई सोयराबाईपर्यंत, म्हणजे फक्त महिला नाही, मागास जनजातीतल्या महिलेला सुद्धा अभंग करण्याचा, गाण्याचा आणि तो व्यक्त होण्याचं ज्या देशामध्ये स्वातंत्र्य आहे तिथे आम्ही स्वातंत्र्य स्त्रीमुक्ती बाहेरून आणायला गेलो होतो. ती इथे आहे, व्यक्त होण्याची ती समता इथे आहे. त्या सगळ्यांशी नातं आम्ही आता सांगतोय. आणि म्हणून खूप इथे आल्यानंतर पूर्ण वर्षभर ज्या अवतीभोवती गोष्टी घडतायत त्याच्या विरोधामध्ये लढण्याचं बळ मिळतंय.
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
अंगारंगान सांदली ग, देही विठाई नांदली, आहा. गाठ भंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. जिथे जाईन मी सोबतीला तू, संगतीचा योग दिला, भक्तीची बोलून भाषा, जगण्याचा लोभ दिला. घनात उन्हात पाऊस पाण्यात वाऱ्याने वाऱ्यात तू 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 तू, ध्यानात मनात कणा कणात घरांगणात तू तू तू, माझ्या गाण्यात तू गाराण्यात तू, हे हे भावनात तू. महाराजियरा लाग्यो रे सारा सावरा लाग्यो जी. नजरा अंबर नू जावे तेरे, तारे विच तू ही दिसे जी. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला.
एक वेगळी भूमिका, कुठेही खोटेपणा नाही, दांभिकपणा नाही, सत्य विचार, आधुनिक विचार, समतेचा विचार याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि ती गरज ओळखून श्याम सुंदर महाराज आणि त्यांचे सहकारी अखंडपणाने हे काम करतात. माझी खात्री आहे त्यांच्या या विचार प्रसारातून एक प्रकारची नवीन विचारी प्रागतिक विचाराची पिढी तयार होईल. समाजाच्या समोरचे प्रश्न हे सोडवण्याच्यासाठी त्याची उपयुक्तता राहील. आणि म्हणून त्यांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी अंतःकरणापासून धन्यवाद देतो. एका चांगल्या भूमिकेने तुम्ही काम करता याची नोंद महाराष्ट्राच्या सांस्कृतिक असेल पण समतेच्या आणि सामाजिक विचारात सुद्धा केलं जाईल याच्याबद्दलची खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.